oh then we

प्रत्येक पुणेकर आपल्या मनामध्ये ही भावना असते की माझ्या कामदैवताच दर्शन घे आशीर्वाद घे आणि मी कामाला जाईल एकदा देशवासी हा निश्चय केला आहे की मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री आहे आणि पुण्यातून एक मत हे पुणेकरांचं महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी या चांगल्या चांगल्या कार्याची आज पुण्याच्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत माझ्या बरोबर या ठिकाणी आमच्या सर्व महायुतीतील घटक पक्षाचे सर्व नेते आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी आहे आर आहे शिवसंग्राम आहे सगळेच पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी ते आपल्याला दिसतायत त्यामुळे एकत्रितपणे आज सगळ्यांनी मिळून आशीर्वाद घेऊन विजयाचा संकल्प करत त्याच्या कामाला सुरुवात होती आहे त्यासाठी आम्ही सगळे आलो प्रचाराला जोरदार सुरुवात जोरदार सुरुवात केलेली आहे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या सोबत दिसत आहे काय असणार आहे पुढचं सगळं प्रोग्राम मी म्हणालो तसं पुणेकरांनी ठरवलंय गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी पुण्यासाठी जे योगदान दिलं मोदी सरकारने जी उपलब्धी पुण्यासाठी दिली मेट्रो आहे चांदणी चौकाचा प्रकल्प आहे मेडिकल कॉलेज आहे नदीचा प्रकल्प आहे तेव्हा एक हजार कोटी केंद्र चांदराजग्यासाठी मिळालं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून इलेक्ट्रिक बसेस मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याला मिळाल्या या असे अनेक उपक्रम अनेक योजना अनेक प्रकल्प पुण्याला मोदी सरकारने दिले राज्यामध्ये चौदा ते एकोणीस देवेंद्रजी सरकार होतं युतीचं सरकार होत त्यावेळेला सुद्धा या पुण्याला अनेक योजना आल्या माननीय एकनाथ शिंदे साहेब मान्य अजितदादा मान्य देवेंद्रजी यांचं सरकार राज्यामध्ये पुण्याचा सर्वांगीण समतोल विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे महानगरपालिकेमध्ये पाच वर्ष भाजपची सत्ता म्हणून आम्ही केलेली आहे सगळ्याचा विचार करता नक्कीच पुणेकर हे विकासाला प्राधान्य देतात पुणेकर हे सुल्य आहेत आणि ते मला असं वाटतं भविष्यातलं पुणे आमचं पुन्हा हे पन्नास शंभर वर्षाचा विचार करून एक विजन डोळ्यासमोर ठेवून काम करणं हा निश्चितपणे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही जाते पुणे ते हा खूप मारणार आहोत आम्हाला विश्वास आहे कामावरती मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी शंभर टक्के पुणेकर आमच्या सोबत प्रतिस्पर्धी नाही हो उमेदवार सगळे थोड्या वेळात दिसतील अण्णा जी एक सगळे पक्ष आहेत शेवटच्या शंभर टक्के राहील याचं कारण आहे मोदीजींनी जगभरामध्ये जे, दे, जे आपल्या देशाची प्रति देशा एक प्रतिमा महासत्ता म्हणून आपल्याला जे भारत देशाला एक वेगळ्या उंचीवर नेलं आणि त्यामुळे आमच्या सगळ्या पक्षातल्या घटक पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं नेत्यापासूनच हे मत आहे की या देशाचे प्रधानमंत्री पुन्हा एकदा मोदी झाले मोदीजी झाले पाहिजेत त्यामुळे उमेदवार म्हणून माझं नाव बाजूला ना ठेवलं पण आमचा सगळ्यांचा सा विचार हाच आहे की महायुतीचा उमेदवार पुण्याचा एक मत याच दृष्टीनं मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी करण्यासाठी पुन्हा एकदा दिला लढत एक तर आहे काही चिंता करू नका सगळे मला माझं काही सिलेक्ट केलेलं त्यांच्या मुलीकडे आहेत सिद्धार्थ सुगळे आहेत सुनील कांबळे आहेत मुंबईतले तिथे दीपक भाऊ आहेत आमच्या धीरज जे आहेत सोनोले बापू पटरे आहेत सगळे कोणी नाही तुम्ही नाव सांगा मी घेतो नवनिर्वाचित खासदार दिसत नाही कोण नाही त्या दिल्लीला आहेत ताई माझं फोन झाला झालं तुम्ही कन्फर्म करू शकता अण्णा प्रदेशाध्यक्षांनी भेट घेतली शुभेच्छा दिल्या काय काय मंत्र दिलं शुभेच्छा म्हणण्यापेक्षा शेवटी ज्या शहरात ते जात आहेत आज ते शहरात एका त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी त्या शहरात जाताना कार्यकर्त्यांना भेटणं शुभेच्छा देणं आणि निवडणुकीसाठी काय करावं असा पद्धतीचा विषय होता आणि प्रचाराला कुठले मोठे नेते पुण्यात दिसतील कारण पुणे पंतप्रधान महायुतीचे सर्व नेते ठरवतील मान्य देवेंद्रजी असतील अजितदादा असतील एकनाथ शिंदे साहेब असतील हे सगळे नेते ठरवतील आमच्या सगळे पक्षाचे अध्यक्ष असतील तटके साहेब असतील बावनकुळे साहेब असतील दादा असतील हे सगळे मंडळी ठरवतील आमदार आठवले साहेब आहेत हे सगळे ठरवतील येतील येतील काही चिंता करून देतो चला धन्यवाद